News 1 Maharashtra.
तुम आगे बढ़ो, नमिता ताई मुंदडा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमिता ताई मुंदडा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमिता ताई मुंदडा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमिता मुंदडा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमिता ताई मुंदडा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भाजपा महायुतीच्या उमेदवार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारार्थ आपण फुलेनगरमध्ये जी सकाळपासून रॅली काढलेली आहे, या रॅलीला कसा आहे प्रतिसाद?
प्रतिसाद एकदम उत्कृष्ट प्रतिसाद आहेत. सो नमिता ताई मुंदडा यांनी विकासाचे कामं खूप मोठे केले आहेत. केज शहरामध्ये त्यांनी 99 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि विशेष करून दलित वस्तीसाठी त्यांनी 3.5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे कामासाठी आणि ते कामावर मतं मागत आहेत. आम्ही त्यांच्या कामावर मतं मागत आहेत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच केज शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आणखी भरीव निधी हा नमिता ताई मुंदडा यांच्या पाठपुराव्याने आपल्या केज शहरासाठी भेटणार आहे. जसं की समजा क्रीडा संकुलनचा त्यांना समजा प्रश्न मार्गी लावलेला आहे, जे की समजा आपल्या केज शहरामधील जे प्रमुख रस्ते आहेत त्यांचा त्यांनी प्रश्न मार्गी लावलेला आहे. या सगळ्यांसाठी त्यांनी 100 कोटीच्या जवळपास या केज शहरावर रस्त्यासाठी निधी खर्च केलेला आहे. ना कुठल्या जातीचा विषय, ना कुठल्या पातीचा विषय आहे. काही दलाल लोक आहेत की त्यांनी त्यांचं असं हे केलं की बाबा ते येत नाही, जात नाहीत, पण त्यांना त्या 76 कोटी 99 कोटीची टक्केवारी घेऊन ते शांत बसले. त्यांना आज म्हणतात किंवा त्यांचं संविधान खतरेमध्ये आहे, तर लोकसभेचा ह्याच लोकांनी बीजेपीचा प्रचार केला, त्यावेळेस संविधान खतरेमध्ये नव्हतं का? मग आत्ताच कसं काय आलं? हे बी एक संशोधनाचा विषय आहे. फक्त ते त्यांच्या टक्केवारीसाठी काम करतायत. तर सो नमिताताई मुंदडा या सर्वसामान्याच्या नेत्या आहेत आणि दलित समाजाला यापुढे ते नक्कीच सोबत घेऊन चलते आणि काकाजीवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासावर आम्ही आज कमळ या चिन्हाचा प्रचार करीत आहोत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सो नमिताताई मुंदडा त्यांना प्रचंड बहुमताने आम्ही विधानसभेत पाठवणार आहोत.
या माध्यमातून मतदारांना आपण काय आवाहन करणार आहात?
आव्हान हेच करणार आहे किंवा तुम्ही कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका, तुम्ही विकास बघा. त्यांनी विकास या केज शहरासाठी त्यांनी 99 कोटीचा विकास दिलेला आहे. जर त्यांना ह्या केज शहराचा विकास करायचा नसेल, त्यांना एक रुपया नसता दिला, पण त्यांनी विकासाचं त्यांचं शस्त्र त्यांच्या हाती आहे आणि त्या विकासाच्या जोरावर ते मत मागत आहेत. किंवा काही जण असतील किंवा समजा काही त्यांच्या भूलतापाला तुम्ही बळी पडू नका मतदार राजा बांधवांनो. आणि आपल्या केज शहराचा जर नंदनवन बनवायचा असेल तर परत एकदा आपल्याला सो नमिताताई मुंदडा यांना प्रचंड बहुमताने विधानसभेत पाठवायला पाहिजे.
प्रभाग क्रमांक 7, 8, 9 मधून आपण ज्यावेळेस मतदारांना प्रत्यक्षामध्ये भेटताय, त्यावेळेस मतदाराकडून आपल्याला काय सूचना मिळतात?
एकदम उत्कृष्ट हे आहेत. त्यांचे समजा काही असतील कामं तर त्यांना आम्ही आश्वासन केलेलं आहे किंवा इथं आमच्या एक ह्याच्यामध्ये एक 35 वर्षापासून एक प्रश्न होता, तो काल काकाजीनं आणि त्यांनी मार्गी लावलेला आहे. तो त्यांच्या मंदिराचा प्रश्न आहे, तो त्यांनी कायमस्वरूपी मार्गी लावलेला आहे. काही पुढाऱ्यांनी त्याचं फक्त भांडवल केलं, पण ह्या फक्त विकासाच्या जोरावर मतं मागत आहेत. त्यांनी तो मंदिराचा प्रश्न त्यांनी काल फुलेनगरमध्ये मार्गी लावलेला आहे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमिता ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.